आहे. बऱ्याच भागांना त्याने नुकसानग्रस्त कंडिशन सुरू केलेली आहे. आपल्याकडे अजूनही थोडा वेळ आहे, तर त्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. पुण्यापासून तर सांगली, सोलापूर या भागापर्यंत प्रचंड अशा प्रमाणामध्ये रेड अलर्ट सक्रिय झालेला आहे. तर अशा शेतकऱ्यांनी सांगली, सोलापूर ते पुणे, धाराशिव, तुळजापूर, बीड जिल्हा, गेवराई या पट्ट्यातल्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे, अलर्ट आहे. आणि प्रचंड अशा प्रमाणामध्ये वादळाची भीती असणारा हा रेड अलर्ट एरिया जो आहे तो सरकत सरकत बऱ्याच भागांमध्ये, जसं की बीड जिल्हा त्याच्या रडारवरती आहे, त्यानंतर धाराशिवसुद्धा त्याच्या रडारवरती आहे, त्याने सांगली पूर्णपणे कव्हर केले आहे. साताऱ्यामध्ये त्याने जवळपास 50% भाग कव्हर केला आहे. बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह ही कंडिशन सुरू झालेली आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, हा अलर्ट बऱ्याच भागांमध्ये अजूनही आपला प्रभाव टाकणार आहे. मित्रांनो, फेसबुकवरती लाईव्ह घेतल्यामुळे यूट्यूबवरती लाईव्ह इथून पुढे नसणार आहे, त्यामुळे बऱ्याच मित्रांना विनंती आहे, आपला जो लाईव्ह आहे तो फेसबुकवरती अश्वलिंग तोडकर किंवा तोडकर हवामान अंदाज या नावाने सर्च करत चला. आता मेन मुद्द्यावरती येऊया. पुणे, सांगली, सोलापूर, पुणे या भागातली कंडिशन थोडी क्रिटिकल आहे. त्याचबरोबर साताऱ्याची कंडिशन बऱ्याच ठिकाणी क्रिटिकल आहे. तर अशा क्रिटिकल कंडिशनचं जे वातावरण बनलेलं आहे ते गेवराई पट्ट्यापर्यंत, कडाष्टी, बीड या पट्ट्यापर्यंत आपला प्रभाव टाकणार आहे. वातावरणाची जी लेंथ आहे, जिल्हा घेण्याचा जो व्यास आहे, मात्र आजच्या वातावरणामध्ये खूप जास्त आहे. याचा प्रभाव जो आहे तो सांगली त्याने जवळपास 70% भागांमध्ये कव्हर करून पुढे सरकला आहे. तो साताऱ्यापर्यंतही डेव्हलप झालेला आहे. साताऱ्यामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस सक्रिय होतोय. आता वातावरणाचे जे तालुके आहेत, जे भाग आहेत ते देखील तुम्हाला सांगणार आहेत. त्यानंतर आपला वातावरणाचा जो प्रभाव आहे तो तिथे पुढे पुढे देखील सरकणार आहे. सांगोलेमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे पुढील 2 तासामध्ये किंवा सध्या सक्रिय असेल. पंढरपूर, मोहोळ, कुरुंदवाडी, सोलापूर याही भागात होणार आहे. सांगोले, आटपाडी, म्हसवडमध्ये सध्या चालू आहे. बारामती तो घेणार आहे, धाराशिव तो घेणार आहे, लातूरचाही बहुतांश भाग तो घेणारच आहे. त्यानंतर पुण्याचा जो काही दक्षिणेकडील एरिया आहे, सासवड म्हणा, वाई म्हणा, साताऱ्याचा भाग म्हणा, नंतर तो इंदापूर, अहिल्यादेवी नगर परिसराकडे देखील मजल मारणार आहे. जुन्नर या भागातही त्याचे प्रभाव पडतील, पण त्याची कंडिशन खूप कमी राहील. छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या सिस्टम सक्रिय आहे, पण त्याचा कंडिशन जो प्रभाव आहे तो जाफराबाद, देऊळगाव राजा, बुलढाणा, चिखली या भागाकडे जाणार आहे. आता बोलतोय बीड जिल्ह्याकडे. बीड जिल्ह्यानंतर जालन्याचा पण अंदाज देणार आहे. करमाळा, कर्जत, आष्टी, पाटोदा या भागामध्ये ठिकठिकाणी पाऊस सुरू होईल. काही ठिकाणी नंतर वारं काऊर जरी देखील सुटणार आहे. रात्रीच्या 10 वाजेपर्यंत ही कंडिशन डेव्हलप होऊ शकते, त्यामुळे सतर्क राहा. जनावरे बाहेर असेल तर बांधून ठेवा.
ठीक आहे. आणि बीड जिल्ह्यानंतर माजलगावचा पट्टा तो घेणार आहे. रिसोडपर्यंत आणि वाशिमपर्यंतही त्याची आजची मजल आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, आजच्या पावसामध्ये थोडे वारे जास्त आहेत. आता वळतोय थोडं नांदेडकडे. नांदेडच्या शेतकऱ्यांना विनंती आहे, आजही संध्याकाळ येणार आहे, पण उद्याची संध्याकाळ किंवा उद्याची सकाळ हे तुमच्यासाठी कठीण राहणार आहे. तो एक कदाचित तो 12 घंट्याने उशिरा, 8 घंट्याने उशिरा किंवा सकाळी येईल, पण तुम्हाला आजही जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधायचे आहेत. माल वगैरे असेल तोही सुरक्षित ठिकाणी झाकून ठेवायचा आहे, अशी कंडिशन आहे. आता थोडं मुद्द्याचा अजूनही बोलतोय की सध्या जे रेड अलर्ट एरिया जो बनलेला आहे, रेड अलर्ट पावसाचा वेगळा असतो आणि आपला लोकल वेगळा असतो. तर सांगलीपासून ते पुण्यापर्यंत हा रेड अलर्ट एरिया तयार झालेला आहे आणि तो डेव्हलप होत त्याच्यामध्ये पूर्ण WD2X जरी म्हणलं तरी चालेल, त्याची एवढी स्पीड आहे. तो तासामध्ये <clears throat> कोणता कोणता भाग कव्हर करेल बघा. सांगोली परिसर आणि बारामतीचा एरिया अर्ध्या घंट्यात तो कव्हर करणार आहे. बीड धाराशिव हा 1.5 तासामध्ये तो कव्हर करणार आहे. सोलापूर मोहोळ तो अर्ध्या तासामध्ये कव्हर करेल, पण इथे बऱ्याच ठिकाणी वादळी वारे देखील आहे. छत्रपती संभाजीनगरची उत्तरेकडील बाजू त्यांनी घेतली आहे, त्याच्यामध्ये 10 गावं 20 गावं घेण्याची कॅपॅसिटी आहे. मात्र तो पाऊस सहसा हा देऊळगाव राजा ते चिखली, बुलढाणा आणि खामगावकडे डायव्हर्ट होणार आहे. त्यानंतर आता सातत्यानं सोडले जाणारा परभणीचा बराचसा भाग, जिंतूरचा बराचसा भाग, मंठा आणि घनसावंगीचा बराचसा भाग तो आज रात्री बऱ्याच ठिकाणी कव्हर करणार आहे. आणि विशेष म्हणजे 2 दिवस म्हणजे उद्याची जी संध्याकाळ असेल, सकाळ असेल, या भागामध्ये हा एकदा तरी तडाखा देऊन जाणार आहे. आता तुमच्या कमेंटकडे मी थोड्या 5 मिनिटांनी थोडं उशिरा येतो, अजूनही काही उद्याबद्दल आणि आजची माहिती पूर्ण करू द्या. आता सध्या जो सक्रिय झालेला पट्टा आहे तुम्हाला सांगली सोलापूर इथपर्यंत माहीत झाले आणि हा अकोला अमरावतीमध्ये देखील पहाटच्या वेळेला डेव्हलप होणार आहे. अकोला अमरावती तो उद्याच्या 2 तारखेपर्यंत तो संध्याकाळपर्यंत पूर्ण करेल. उद्या सकाळी देखील आहे आणि संध्याकाळी देखील इथे वारं काऊ सुटून ही डिवायडेड होऊ शकतं. ठीक आहे, नागपूरपर्यंतची मजल चांगल्या पद्धतीने आहे. फक्त आता पुन्हा एकदा सांगतो की धाराशिवपासून पंढरपूर, तुळजापूर, सोलापूर, करमाळा, बीड जिल्हा हा 3 तासाच्या आत रडारवरती आहे. वादळी वारे वगैरे देखील आहे. तर ठीक आहे, उद्याची तारीख पूर्ण क्लिअर करतो आणि तुम्हाला तुमच्या भागांची माहिती देण्याचा प्रयत्न करतो. उद्या नाशिकच्या इगतपुरी साईड, पुणे साईड, इगतपुरी, निफाड या साईडला उद्या कंडिशन खराब आहे. उद्या संध्याकाळ घेईल किंवा दिवस मावळता घेईल, पण कंडिशन थोडी किचकट आहे, खराब आहे. जास्तही घाबरून जाऊ नका. वातावरण हे थोडे तालुके घेणार आहे, थोडे गाव घेणार आहे. त्यानंतर नांदेड, परभणी, यवतमाळ, हिंगोली ह्या जिल्ह्यांसाठी उद्याचा संध्याकाळ खराब आहे. उद्या संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत म्हणा किंवा उद्या पहाटे 4-5 वाजेपर्यंत म्हणा, उद्याच्या संध्याकाळी, ठीक आहे, ही कंडिशन अशा पद्धतीनं आहे आणि 4 दिवस महाराष्ट्रासाठी धोक्याचं वातावरण आहे.